भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री नितीनजी गडकरी आणि त्याचबरोबर Maharashtra चे भाजपाचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो की त्यांनी मला पाठिंबा देण्याचा, Maharashtra नवनिर्माण सेनेला पाठिंबा देण्याचा निर्णय त्यांनी घेतला, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. आणि महापौर आला याच्याबद्दल आनंद आहे, परंतु त्याचबरोबर एक मोठी जबाबदारी देखील आलेली आहे, जी नक्की आम्ही सर्वजण पेलू आणि या Nashik शहराला एक उत्तम दर्जाचं शहर बनवण्याचा आमचा संपूर्ण प्रयत्न राहील. माझं Nashik शहरामध्ये येणंही खूप वाढेल. त्याचबरोबर आज जसा इथे महापौर जसा आज इथे झाला, तसाच Pune मध्ये विरोधी पक्षनेता देखील आज Maharashtra नवनिर्माण सेनेचा इथे झालेला आहे. आणि लोकांनी, जनतेने जो विश्वास माझ्यावरती, माझ्या पक्षावरती जो टाकला, तो विश्वास, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, असं काम माझे सर्व माझ्याकडनं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांकडनं घडेल अशी मी अपेक्षा बाळगतो. मला असं वाटतं की प्रत्येकाची जी वृत्ती असते ती Maharashtra त नाही, ती बाहेर येतेच. आणि मला असं वाटतं की त्यांच्या मनात काय आहे, मना खरं मनात काय आहे हे आत्ताच्या निवडणुकीने दाखवून दिले आणि Maharashtra तला तमाम Marathi माणूस हे नीट पाहतोय, त्याला हे कळतंय की हे कोणत्या वृत्तीचे आहेत ते. आणि मी तेच मगाशी कोणाला तरी सांगत होतो की नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं जिकडे महानगरपालिकेमध्ये सत्ता आली, त्या तिथे महानगरपालिकेमध्ये Shivsena भारतीय जनता पक्षाची युती असून देखील भारतीय जनता पक्षाने शिवसेनेला बाहेर ठेवले तिकडे, आणि तिथे भारतीय जनता पक्षाला मुस्लिम लीगने पाठिंबा दिलेला आहे. <clears throat> म्हणजे हिंदुत्वाची हे जे बोलतात गोष्ट Shivsena खास करून, म्हणजे तिकडे मुस्लिम लीगचा पाठिंबा दिल्यावरती थयथयाट नाही केला नागपुरात, आणि इथे फक्त भारतीय जनता पक्ष माझ्याबरोबर आल्याने इतका थयथयाट जर समजा हे करत असतील तर यांच्या मनामध्ये काय आहे, माझ्याबद्दलची भावना, माझ्या पक्षाबद्दलची भावना ही जगजाहीर झालीच आहे मला असं वाटतं. याच्यावरती अजून काय प्रतिक्रिया तुम्ही देणार?